मागच्या सहा महिन्यांपासून ज्या इंडिया आघाडीचा भलताच उदो उदो सुरू होता, त्या इंडिया आघाडीकडून मोदींना किंवा एन डी एला, भाजपाला किती मोठा फटका बसू शकतो, ही आघाडी किती जोरदार लढत देत मोदींच्या हॅट्रिकचं स्वप्न कसं धुळीस मिळवू शकते, यावर प्रचंड खलबतं होत असताना आणि लिब्रांडू पत्रकारांच्या टोळीकडून यावरची विवेचनं सादर होत असताना अखेर तो दिवस आला ज्या दिवसाची आम्ही सारे उजव्या विचारांचे लोक वाट बघत होतो. तो दिवस अर्थात बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, ज्या दिवशी अयोध्येत प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा संपन्न होईल, त्या दिवशी देशभरात जे वातावरण असेल तेच वातावरण हे या देशाच्या आगामी लोकसभा निवडणुकांचे निकाल ठरवणारं असणार आहे हे आम्हाला माहीत होतं. हा सोहळा फ्लॉप व्हावा, त्याला धार्मिक मुद्द्यांवरून काहीतरी गालबोट लागावं, शंकराचार्यांपासून ते आधुनिक इतिहास तज्ज्ञांच्या टिपण्या या सगळ्यातून सोहळा हा जो होता तो वादग्रस्त ठरावा यासाठीचे सारे प्रयत्न केले गेले. मुळात हे मंदिर बाबरी मशीद पाडली त्या जागेपासून तीन ते चार किलोमीटर लांब उभारलं जातंय असाही एक सोरोसी प्रचार केला गेला. पण ते सगळं व्यर्थ ठरवत हिंदुस्थानच्या जनतेनं प्रभू श्रीरामाचं अभूतपूर्व स्वागत केलं. मोदींच्या प्रयत्नांचं कौतुक झालं, कारसेवकांचा सन्मान झाला, सारा देश राममय झाला आणि मोदी लोकसभा निवडणुका जाहीर करण्यासाठी निर्धास्त झाले. आता तुम्ही म्हणाल मोदींनी मागच्या नऊ वर्षात काहीच कामं केलेली नाही आहेत किंवा त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचा प्रभाव दिसतोय, मग हे सगळं झाकायला त्यांना राम मंदिराचा इव्हेंट करावा लागलाय का? तर तसं विरोधकांना जरूर बोलू द्या, जरूर वाटू द्या त्यांना, पण समजदार लोकांना, सुज्ञांना भारताची मागच्या नऊ वर्षातली प्रगती जरूर दिसत असेल. सरकारच्या अनेक जनहितकारी योजना ज्या सुपरहिट ठरलेल्या आहेत, परराष्ट्र धोरणात भारत याचपूर्वी कधीही नव्हता एवढा खंबीर आणि ताकदवान दिसतोय. जगातले सगळेच मोठे देश भारताकडे आता आदरानं पाहत आहेत. पूर्वीसारखं कोणीही यावं आणि टपली मारून जावं असं वातावरण आता राहिलेलं नाहीये. भारत आता अमेरिकेपाठोपाठ दुसऱ्यांच्या हद्दीत घुसून सर्जिकल स्ट्राईक करण्याची हिंमत दाखवणारा अमेरिकेनंतरचा दुसरा देश बनलेला आहे. पूर्वी साधी अणुचाचणी करायलाही लपाछपी करावी लागायची, खेळावी लागायची. गुपचूप केली आणि उघड झाली तर महासत्तांच्या आर्थिक निर्बंधांची, सामाजिक निर्बंधांची भीती असायची. आज भारत विश्वगुरू बनलेला आहे आणि हे सारं नरेंद्र मोदी नावाच्या एका प्रखर राष्ट्रवादी नेत्याच्या दूरदृष्टीमुळे साध्य झालेलं आहे आणि हे कोणीही नाकारू शकत नाही. मग या सो कॉल्ड इंडी आघाडीमुळे मोदींना कसला धोका निर्माण झाला असता? पण तरी या आघाडीचा बागुलबुवा उभा करून सोरोसी तंत्रानं जगभरात मोदींना बदनाम करणं, भाजपला इस्लाम विरोधी दाखवणं हे काम जोरात सुरू होतं.
पण अंतिम विजय हा सत्याचाच होत असतो. त्यानुसार बावीस तारखेच्या भव्य अनुष्ठानानंतर त्या विधीचा करिश्मा हळूहळू दिसू लागलाय. नेमकं काय काय घडलंय आणि त्या घडामोडीत आपल्या मामूंना, माफ करा, नंबर वन माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री मामू म्हणजे माजी मुख्यमंत्री uddhavji thackeray यांना आता थेट पंतप्रधान पदाचा चेहरा बनण्याची संधी निर्माण कशी झाली आहे? sanjay rautांची जबान काली है असं मागे कोणीतरी म्हटलं होतं, ते काय आहे हे सारं आपण पुढच्या काही मिनिटात जाणून घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. काल दुपारी ममता बॅनर्जी इंडिया आघाडीतून बाहेर पडल्याची बातमी ऐकली. काँग्रेसच्या अधीर रंजन चौधरी नावाच्या नेत्यानं जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक मग बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या कामात खोडा घालणं, त्यांच्यावर सातत्यानं टीका करणं, एकाच आघाडीत असूनही त्यांच्यासोबत मित्रत्वाचं असं कुठलंही नातं न ठेवणं, या कृत्यांमुळे अखेर वैतागलेल्या दिदींनी इंडिया आघाडीला सोडचिठ्ठी दिली. यावरून अधीर रंजन चौधरी जे आहेत ते काँग्रेसचे नेते आहेत की भाजपचे, असाही प्रश्न उभा राहिलेला आहे. यू पी आणि महाराष्ट्र या दोन मोठ्या राज्यांनंतर बंगालच्या बेचाळीस लोकसभा सीट्स या नेहमी निर्णायक ठरत आलेल्या आहेत. इथल्या सध्याच्या बावीस खासदारांच्या जोरावर ममता दिदींचा तृणमूल काँग्रेस पक्ष दिल्लीच्या राजकारणात आपला दबदबा राखून आहे. पण याच बंगालात भाजपला दोन हजार चौदा साली फक्त दोन जागा मिळाल्या होत्या लोकसभेच्या. त्या दोन जागा अठरा जागांमध्ये कन्व्हर्ट करण्याची किमया दोन हजार एकोणीस साली अमित शहांनी करून दाखवली. त्यामुळे बंगालमध्ये दिदींच्या साम्राज्याला तसाही सुरुंग लावलेला होताच. पण इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांनी म्हणजे काँग्रेस आणि डाव्यांनी जर बंगालमध्ये त्यांना भाजपासोबत एकास एक उमेदवार देण्यासाठी मदत केली असती तर नक्कीच मोठा फरक पडला असता. हाच पॅटर्न पंजाब आणि बिहार प्लस सगळ्या भारतात राबवायचा होता आणि जो राबवला गेला असता तर ते इंडिया आघाडीच्या फायद्याचं होतं. पण या आघाडीचा फोलपणा जो पहिल्या दिवसापासून दिसत होता तो फोलपणा आता अगदी स्पष्ट झाला आहे. पंजाबमध्येही आघाडी फुटली, बंगाल पाठोपाठ आता आज नितीश कुमारांनी पलटी मारली, ते कदाचित पुढच्या काही तासात एन डी एमध्ये सहभागी होतील. इंडिया आघाडीचा नेता म्हणून काँग्रेसच्या मल्लिकार्जुन खरगेंना निवडलेलं जरी असलं ना तरी त्यांना नेता म्हणायला कोणीच मनापासून तयार नव्हतं. मग प्रत्येकाला आपापल्या ताकदीचा अंदाज यायला लागला आणि ते वेगळे होत गेले. आता हळूहळू इंडिया आघाडीतले सगळेच दिग्गज नेते जर बाहेर पडत गेले तर जे शिल्लक उरणार आहेत त्यात एकच नेता, एकच चेहरा जो सध्या सहानुभूतीच्या माहेरची साडीवर जोरात बॉक्स ऑफिसचा गल्ला जमवतोय, त्या शिल्लक गटाच्या प्रमुखाला आता पंतप्रधान पदाचा चेहरा बनवून समोर आणणं इंडिया आघाडीला क्रमप्राप्त आहे. आणि तो नेता अर्थात आपल्या महाराष्ट्राचे मामू जनाब उद्धवजी वल्द बाळासाहेब ठाकरे आहेत. मुळात इंडिया आघाडीच्या पहिल्या दोन बैठकांमधल्या दुसऱ्या बैठकीच्या यजमानपदाची जबाबदारी घेऊन उबाठा सेनेनं या आघाडीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला होता.
मुंबईत पुरणपोळी, वडापाव, उकडीचे मोदक खायला घालूनही हे मद्रासी बंगाली उलटे फिरले. त्यांनी उबाठांच्या कुठल्याच सूचनेकडे ढुंकूनही बघितलं नाही. पण तरीही या आघाडीचा नेता ठाकरेच असावा असा आग्रह विश्वप्रवक्ते संजय राऊतांनी सोडला नव्हता. ते सातत्यानं सगळ्यांना तर सांगतच होते, पण जेव्हा जेव्हा जमेल किंवा जेव्हा मिळेल तेव्हा उद्धवजींनाही बजावत होते की उठा, उठा म्हणजे शब्दशः उठा, बसलात काय उठामधलं उठा आणि या आघाडीचा ताबा घ्या, देशाचं नेतृत्व करा. परवा नाशकात त्यांच्या गटाच्या अधिवेशनातही त्यांनी उद्धवजींना साथ घातली, उठा, आता देशाचं नेतृत्व करायला सिद्ध व्हा. मित्रो, sanjay raut हे नावाप्रमाणे दूरदृष्टी लाभलेले, दिव्यदृष्टी लाभलेले सिद्ध पुरुष आहेत. त्यांची जबान काली आहे असं मागे कोणीतरी बोललं होतं आणि दोन हजार एकोणीसला ते ट्रायडंटच्या कॉफी शॉपमध्ये जे बोलले तेच घडलं. हा ट्रायडंटवाला किस्सा मी तुम्हाला लवकरच सांगेन. मुंबईतल्या काही पंचतारांकित हॉटेलचा आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा फार घनिष्ठ संबंध आहे मित्रांनो. सध्या सोफिटेल नावाचं एक हॉटेल जे आहे ना मुंबईतलं, ते राजकीय व्यवहारांचं केंद्र बनलेलं आहे. तिथंही एक नेता बसतो, तिथंही काळ्याचं गोरं केलं जातं. काळे का गोरे होत आहे. जे काही होतं ते मी तुमच्यासमोर मांडणारच आहे. जरा निवडणुका जाहीर होऊ द्या, या सगळ्यांची दबंगाई उतरवणार आहे. असो, मी ट्रायडंटमध्ये बसून संजय राऊतांनी shivsena, काँग्रेस आणि एन सी पी अशा महाभयानक आघाडीचं सुतोवाच केलं होतं, त्याबद्दल सांगत होतो, ते पुढे खरं झालं. तेव्हा तिथं हजर असणारा एक ज्येष्ठ पत्रकार बोलून गेला होता, sanjay raut की जुबान काली है, वो जो बोलते हैं वही हो जाता है. सध्या ते सातत्यानं उद्धवजींना देशाचं नेतृत्व करायला सांगत आहेत आणि त्यांचे इतर शिलेदार हे रश्मी वहिनींना राज्याचं नेतृत्व करा असं सांगतायत. आता रश्मी वहिनी या पडद्याआड सगळं सांभाळत असताना महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनायला कितपत उत्सुक आहेत हे मला माहीत नाही, पण संजय राऊतांच्या काली जबानमुळे इंडी आघाडीचे तीन तेरा वाजलेले आहेत. उरल्या सुरल्या फौजेला घेऊन जर लढायचंच झालं तर मोदींना डिवचणारा, त्यांच्या जुलूम अत्याचारामुळे देशोधडीला लागलेला, बापाचा पक्ष हरवलेला, चिन्ह हरवलेला, अलीकडे बापही चोरला असं म्हणणारा रडका चिरका चेहरा, ज्याला देशभरातल्या डाव्या मुसलमान आणि सो कॉल्ड लिबरल मतांसाठी मैदानात उतरवलं जाऊ शकतं, तो चेहरा आज uddhav thackerayंचा आहे. हे आता सगळ्यांना मान्य करावं लागेल. नव्हे, sanjay raut आता ते सहज करून घेतील, खरगेंना घरी जायला सांगतील आणि पवारांच्या मदतीनं काँग्रेसवर दबाव आणून उद्धवजींनाच मोदी विरोधाचा चेहरा बनवा असा आग्रह धरतील असं स्पष्ट दिसतंय. त्यांनी मागच्या अडीच वर्षात करून दाखवलेला महाविकास आघाडीचा यशस्वी प्रयोग, एकशे पाच आमदार असतानाही भाजपला सत्तेबाहेर बसवण्याचा त्यांनी करून दाखवलेला भीम पराक्रम, हे दोन त्यांच्या बायोडेटावरचे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत. आता बुडत्या इंडिया आघाडीला राऊतांचं म्हणणं ऐकण्याशिवाय पर्याय तरी काय असणार, नाही का? तेव्हा असंही घडू शकतं, फक्त आपले अंदाज खरे ठरले पाहिजेत. महाराष्ट्राचे मामू उद्धवजी हे पंतप्रधानपदाचे उमेदवार असू शकतात एवढं नक्की. हा सगळा कल्पना विलास राऊतांच्या मनात आणि डोक्यातही नाचत असेल, पण कितीही आपटा आएगा तो मोदी.
हे ज्यांना माहिती आहे ते निर्धास्त आहेत. मीही तुर्तास इथेच थांबतोय, कारण हा सगळा कल्पना विलास आहे. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.